नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जास्त मेहनत न घेता फक्त एकाच आयताकृती कापडापासून आणि फक्त एकाच फोल्ड करून आपण एक साध्या आणि सोप्या पद्धतीने टिफिन बॅग बघणार आहोत, जी की लवकर पण बनवून तयार होते. तुम्ही घाई गडबडीमध्ये जरी असाल तरी लवकर बनवून तयार होणारी आयडिया आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे, वरती गोणी ठेवून घेतली आहे. आता गोणीची लांबी मी घेतलेली आहे 28 इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे 13 इंच. तसं तुम्हाला इथे लिहून पण दाखवलेलं आहे, प्लस इंच टेपने पण मोजून दाखवत आहे. आणि त्याचबरोबर मी इथे ब्लाऊज पीसचा एक कपडा घेतलेला आहे मेन फॅब्रिक म्हणून, आणि हा आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हा थोडासा पातळ होता त्यामुळे मी इथे डबलमध्ये आहे तो ठेवून घेतलेला आहे. आता यावरतीच आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. आणि इथे आपण ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेऊ. तर टाचणी लावल्यामुळे आपल्याला क्विल्टिंग करायला पण सोपं जातं आणि तीनही फॅब्रिक आहेत ते इकडे तिकडे सरकत पण नाही. तर चला शिलाई मशीन. तर क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे शक्यतो 5 नंबरची शिलाई देत असते आणि मी तिरप्या तिरप्याच टिपा देते, कारण की मला हीच पद्धत सोपी वाटते. तुम्ही आडव्या उभ्या टिपा मारल्या तरी पण चालेल. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून घ्यायची. मी कडेकडेला खूप साऱ्या दाट टाचणी आहेत त्या लावून घेतल्या होत्या. तर लाईट नव्हती त्यामुळे मैत्रिणींनो तुम्हाला थोडासा अंधार अंधार दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर प्लीज तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण की लाईटचा खूप इश्यू असतो इकडे, त्यामुळे रिंग लाईट वगैरे काही लावता येत नाही, पण खिडकीतून जे प्रकाश येतो ना त्यामध्येच मी व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न करत असते प्रामाणिक. आणि गोणीपेक्षा आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर वाढवच घ्यायचं असतं क्विल्ट करताना, म्हणजे आपल्याला कसं ते क्विल्टिंग करताना कधी कधी चुनी घोळे वगैरे येऊ शकतो ना खालच्या कापडाला, त्यामुळे वाढवच घ्यायचं. आता बघा गोणीपेक्षा जेवढं वाढव फॅब्रिक आहे ते मी कट केलं. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडनं एक पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी बघा मी अशा पद्धतीने कॉटनचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी साधारणतः 3 इंच घेतलेली आहे आणि लांबी जेवढी आपल्या ह्या कापडाची आहे ना 13 इंच तेवढीच घ्यायची आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने लावण्यासाठी. तर इथे आपण बिना झिपची टिफिन बॅग बघत आहोत. तसेच तर मी या अगोदर खूप सारे झिपरच्या टिफिन बॅग पण दाखवलेल्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या साईजच्या खूप सारे टिफिन बॅगचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही varsha fashion टिफिन बॅग म्हटलं ना तरी तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने ही जी पायपिंग आहे ना ती करून घेत आहे. बघा आतील साईडने पुन्हा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. आता चला बेल्ट कसे स्टिच करायचे ते पण दाखवते, ठीक आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी बघा मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता याची लांबी मी घेतलेली आहे 17 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच आणि ह्या कापड पातळमध्ये आहे त्यामुळे 6 इंच घेतलाय, कारण की डबलमध्ये करणार आहे मी तो या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला दोन्ही पण बेल्ट मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे आणि दोन्ही पण चेक करून बघायचे, मागे पुढे असेल तर ते करेक्ट करून घ्यायचे. तर एकदम परफेक्ट आहेत अशा पद्धतीने. आता लावायचे कसे, तर मैत्रिणींनो जिकडनं आपण पायपिंग केली इकडनं आपल्याला बेल्ट आतील साईडने लावून घ्यायचे आहे. तर बरोबर आपल्याला या कापडाचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घेऊ आणि ते सेंटरला मार्क करून घेऊ. तर सेंटरला मार्क केल्याच्या नंतर सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची बेल्टची. आणि थोडासा अर्धा इंच बेल्ट आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणारा पार्ट आहे तो. आणि अगोदर मी इथे टाचणी लावून घेत आहे बेल्टला, म्हणजे स्टिच करायला सोपं जातं. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो रुंदीचा पार्ट आहे 13 इंचावाला त्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. आणि हा पण बेल्ट आपण सुरुवातीला अगदी थोडासा फोल्ड करून घ्यायचा. अगोदर टाचणी लावून घेत आहे मी आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे मशीन मागे पुढे करत पण लॉकची टिप देऊन बेल्ट स्टिच करू शकता. अगोदर चेक करून बघायचे दोन्ही बेल्ट म्हणजे समोर समोर आहेत की नाही, परफेक्ट आहे का ते बघून घ्यायचं आणि मगच स्टिच करायला सुरुवात करायचं. तर बघा या पद्धतीने मी तुम्हाला इथे एक बेल्ट स्टिच करून दाखवते आणि याच पद्धतीने दुसरा पण बेल्ट आपण स्टिच करून घेऊया. तर चला राहिलेला एक बेल्ट आहे तो पण मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. दोनही बेल्ट आपले स्टिच करून तयार झालेले आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या दोन्ही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर अगदी सोपी आहे मैत्रिणींनो ही बॅग शिवायला. आणि बॉटमचा बेस एक वेगळ्या पद्धतीने आपण फोल्डिंगची ट्रिक बघणार आहोत, म्हणजे कुठेही कट न करता आपण याचा बॉटमचा बेस आहे तो बनवणार आहोत. तर यावर मी डबल टिप देते. दोन्ही कडेने आपण स्टिच करून घेतलेला आणि इथे पण आपण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप देऊन घेतली. आता त्यानंतर जिकडनं आपली फोल्ड बाजू आहे ना इकडनं आपल्याला 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि हीच एक बेस वेगळा स्टिच करण्याची पद्धत आहे बिना कट करता. इकडनं पण 2 इंच एक लाईन ड्रॉ करूया. तर अशा प्रकारे लाईन ड्रॉ केली. आता जशी आपण इथे मार्किंग केली ना तशीच आपल्याला याची अशी फोल्ड करून घेतली तरी चालेल किंवा अशी फोल्ड करून घेतली तरी चालेल, कशीही तुम्ही फोल्ड करू शकता. फक्त जेवढी आपण 2 इंचाची मार्किंग केलेली आहे बघा इकडनं आपली मार्किंग दिसत आहे तर इथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे ना टाचणी लावून घेते.
टाचणी काढून टाकू. आणि बघा अशा पद्धतीने आपली जी स्टिचिंग आहे ना ती दोन्ही कडेला करून झालेली आहे आणि आतमधून अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता आपल्याला ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घ्यायची. तर बघा किती सोपी होती, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच तुम्ही ही बॅग आहे ती बनवून रेडी करू शकता, जर सामान लवकर अवेलेबल असेल तुमच्याकडे, म्हणजे गोणी कापड वगैरे तर. आणि बॉटम बघा, ठीक आहे, या पद्धतीने दिसत आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा अगदी पाव इंचाची पूर्ण इथून तिथून या पूर्ण पार्टवरती स्टिच करून घ्यायचं आहे, किंवा नाही केलं तरी चालेल, ॲज it is ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपला बॉटमचा बेस दिसणार आहे. तर मी ते अगदी पाव इंचाची पूर्ण भागावरती स्टिच करून घेते. तर बघा या पद्धतीने आपण हा जो बॉटमचा बेस होता ना तो पण स्टिच करून घेतलेला आहे. राऊंडमध्ये आपला बॉटमचा बेस आहे तो स्टिच झालेला आहे. आणि फायनली अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी टिफिन बॅग आहे ना ती बनवून तयार झाली आहे. आणि आतमध्ये बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ना ती बनवून रेडी झाली आहे. बघा कुठूनही आपले थ्रेड दिसत नाही बॉटमच्या साईडने आणि बेस पण अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे ना, अगदी लवकर बनवून तयार होते अशा पद्धतीची बॅग. आणि तुम्ही बनवून विक्री करू शकता आणि स्वतःसाठी पण बनवू शकता. बघा किती सुंदर अशी आपली बॅग आहे ती बनवून रेडी झाली आहे. आता हिचं शिवून फायनल माप सांगते तुम्हाला किती तयार झालंय ते. तर 12 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे 12 इंच, म्हणजे 12 बाय 12 इंचाची आपली बॅग आहे ती बनवून रेडी झाली आहे. आणि हा बॉटमचा बेस पण दाखवते. आणि बॉटमचा बेस आहे आपला 4 इंचाचा बॉटमचा बेस आहे. आता याच्यात आपण टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने मी तुम्हाला टिफिन ठेवून दाखवत आहे आणि त्याचबरोबर इथे 1 लिटरची पाण्याची बॉटल ठेवून दाखवत आहे. म्हणजे टिफिन आणि बॉटल दोन्ही पण बसलेले आहे ना. अजून पण आपल्या याच्यावरती अजून एक टिफिन बसणार आहे, म्हणजे 2 ताळी 3 ताळी टिफिन पण तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीची ही बॅग आहे ती रेडी झालेली आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा अशा पद्धतीने आपला बॉटमचा बेस आहे तो दिसत आहे. म्हणजे एक वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला एक टिफिन बॅग आहे, पिशवी प्रकार आहे तो शिवून दाखवलेला आहे. दोन्ही साईडने अशा पद्धतीने दिसत आहे आणि तुम्ही टिफिन बॉटल दोन्ही पण याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. अजून पण एक टिफिन तुमचा याच्यामध्ये बसणार आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.